नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण जानेवारीच्या दोन तारखेला कापसाच्या भावाबद्दल एक व्हिडिओ तयार केलेला होता. जेव्हा इम्पोर्ट ड्युटी जी आहे ती लावल्या गेली होती आणि त्यानंतर कापसाचे भाव वाढतील या असे आम्ही सर्वांना आवाहन केले होते. त्या दृष्टीने बऱ्याचशा शेतकऱ्यांनी कापसाची जी त्यांच्याकडे असलेला कापूस तो विकलेला नाही आणि त्यामुळे त्या पे पे एक तारखेनंतर जवळपास कापसाचे भाव सात हजार पाचशेवरून सात हजार आठ आठ हजारपर्यंत आणि आठ हजारपासून तर आठ हजार पाचशेपर्यंत कापसाचे भाव वाढलेले आहेत. त्याला मुख्य कारण एकच होतं की इम्पोर्ट ड्युटी जी आहे ती लावलेली आहे, सरकीचे रेट वाढलेले आहे आणि कापसाची जे अंदाज जो होता कापसाचा जो देशाच्या उत्पादनाचा तो कमी होता. परंतु नंतर काही संस्थांनी कापसाच्या उत्पन्नात जवळपास तीनशे तीस लाख गाठ, कोणी तीनशे वीस लाख गाठ आणि असा हा अंदाज ढोबळमानाने दाखवलेला असल्यामुळे त्याचा मार्केटवर थोडा परिणाम झाला आणि कापसाचे भाव थोडे दबावात आले. त्यानंतर कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडियानी कापसाच्या गाठीची विक्री मागच्या एकोणीस तारखेपासून सुरू केली. त्यामुळे सुद्धा कापसाची विक्री सुरू केल्यामुळे जे वस्त्रोद्योगाला जे आवश्यक असलेल्या रुई रुईच्या गाठी त्या त्यांना सी सी आयकडून मिळणार या दृष्टीने त्यांना शाश्वती झाली. त्यामुळे सुद्धा कापसाचा साठा करण्याकरता किंवा कापसाच्या खरेदीमध्ये थोडी मंदावलेली आहे. परंतु आता प्रश्न असा आहे की शेतकऱ्यांना असं वाटेल की आता कापसाचे भाव कमी होतील किंवा जास्त काय किंवा वाढतील या दृष्टीने साशंकता आहे. परंतु या प्रसंगी मला आपण सर्वांना असं एवढंच सांगायचं आहे की कापसाचे जे भाव आहे ते भाव साधारणतः आठ हजार ते आठ हजार पाचशेच्या दरम्यानच राहणार आहे. एकतर त्याला कारण एकच आहे, कारण असे आहे त्याच्यामध्ये प्रमुख कारण असं की सी सी आयचे का जे सपोर्ट प्राईस आहे ती आठ हजार एकशे दहा रुपये आहे. त्याचप्रमाणे जे सी सी आयच्या गाठीची विक्रीसुद्धा जी आहे छप्पन सत्तावन्न हजार रुपये प्रतिखंडीप्रमाणे विक्री आहे. सरकीचे भावसुद्धा जे आहे बेचाळीसशे त्रेचाळीसशेपर्यंत आहेत. त्याचप्रमाणे जे कापसाची जे अंदाज जो व्यक्त करण्यात आलेला आहे हा अंदाज हा अंदाजमध्ये बराच मोठ्या प्रमाणात फरक मला असं वाटतो. त्यामुळे तीनशे तीस लाख गाठ किंवा तीनशे वीस लाख गाठ हे निश्चितच होणार नाही देशाचं उत्पादन, हे मला स्वतःला असं वाटते. माझ्या एकंदरीत सर्व एक माहिती घेता तर त्यामुळे सुद्धा कापसाचे भाव जे आहे ते कमी होण्याची मुळीच शक्यता नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी जे आहे ते कापसाचे भाव आठ हजार ते आठ हजार पा आठ हजार पाचशे या दरम्यान राहतील याची निश्चिंतता ठेवावी. आता प्रश्न असा आहे की कापसाचे भाव जर वाढतील किंवा कमी होतील, परंतु जर फार जास्त वाढूच शकत नाहीत. कारण काय आहे, जो आयातीत कापूस जो आहे त्या आयातीत कापूससुद्धा जेव्हा साठ हजारचे मार्केट रेट म्हणजे आठ हजार पाचशे ते आठ हजार सहाशे सातशे आठशे जो नॉर्मल रेट होईल तेव्हा तो जो आयातीत कापूस जो आहे तो स्वस्त पडेल. त्यामुळे जो देशांतर्गत जो कापसाची जे दर आहे त्यामध्ये सुद्धा फरक म्हणजे कमी होतील. त्यामुळे कापसाचे भाव फार असे साडेआठ हजारच्या वर किंवा नऊ हजारापर्यंत जातील यामध्ये मला शाश्वती वाटत नाही किंवा अंदाजसुद्धा वाटत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी जे आहे कापसाचे जो आहे आपल्याकडे असलेला कापूस, कापसाचे साठा हा मला असं वाटते विक्री करायला हरकत नाही. याशिवाय शेवटी शेतकऱ्यांनी आपला स्वतःचा हा निर्णय आहे, मी आपल्याला असं काही म्हणजे विकावा असं म्हणू शकत नाही. सर्वात प्रत्येकाने आपला पूर्ण मार्केटचा आढावा घेऊनच कापसाची विक्री करावी असं मला वाटते. धन्यवाद.